मित्रांनो, तुम्ही पण 31 डिसेंबर 2025पर्यंत पॅनकार्ड आधार कार्डला लिंक नाही केला तर तुमचा पॅनकार्ड बंद होऊ शकतो आणि तुमचे बँकेचे व्यवहार पण बंद होऊ शकतो. तुमचा पॅनकार्ड तुमच्या आधार कार्डला लिंक आहे की नाही हे तुम्ही ते घरी बसून मोबाईलमधून बघू शकता आणि लिंक पण करू शकता. तर तुम्हाला मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर इथं सर्चमध्ये इन्कम टॅक्स म्हणून सर्च करायचं आहे. ही पहिलीच वेबसाईट येईल, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, याच्यावर क्लिक करायचं आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल करायचं आहे आणि खाली इथे बघायचं आहे लिंक आधार स्टेटस, याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा पॅन नंबर टाकायचा आहे. आणि खाली इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आणि इथे will link Aadhaar status याच्यावर क्लिक करायचं आहे. हे बघा, इथे युअर दाखवते, म्हणजे हा पॅनकार्ड आधार कार्डला लिंक आहे. तुम्ही अशा प्रकारे मोबाईलमधून पॅनकार्ड आधार कार्डला लिंक आहे की नाही हे बघू शकता. तुमचा पॅन नंबर जर लिंक नसेल, पॅन कार्ड जर लिंक नसेल आधार कार्डला, तर इथं लिंक आधारवर क्लिक करायचं आहे. हे लोडिंग होईल आणि इथे बघा, इथे तुम्हाला पॅनकार्ड नंबर टाकायचा आहे. आणि इथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. आणि इथे खाली व्हॅलिडेटवर क्लिक करायचं आहे. तुमचं successfully PAN card Aadhaar card link होऊन जाईल.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.